नमस्कार, अनुज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण भाजक्या पोह्याचा चिवडा बनवायला घेणार आहोत. चिवडा कुरकुरीत आणि चवीला खमंग व्हायला हवा, म्हणजे दिवाळीच्या इतर डिशेसही खाण्यात मजा येते. हा चिवडा दिवाळी व्यतिरिक्त कधीही खाण्यासाठी, पिकनिकला नेण्यासाठी, मधल्या वेळेस खाण्यासाठीही बनवला जातो. अनुज किचनने दिलेली रेसिपी पूर्ण फॉलो करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चिवड्यासाठी लागणारे साहित्य बघूया. शेंगदाणा 1 वाटी, भाजकी डाळ 1 वाटी, काजू काप अर्धी वाटी, खोबरे काप 1 वाटी, चिवडा मसाला पाऊण वाटी, पिठी साखर 4 ते 5 चमचे तुमच्या आवडीनुसार, लाल तिखट 2 चमचे, हळद 1.5 चमचा, मनुका अर्धी वाटी, हिंग अर्धा चमचा, भाजके पोहे अर्धा किलो. हा चिवडा स्वच्छ करून चाळणीने चाळून एक दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायचा. आता चिवडा मसाला 2 चमचे आणि पिठी साखर 2 चमचे मिक्स करून घेऊया. याचा वापर मी नंतर करणार आहे. आता गॅसवर कढई चांगली गरम करून त्यात भाजके पोहे 20 मिनिटं तांबूस कलर येईपर्यंत भाजून घेऊया. त्यामुळे चिवडा कुरकुरीत होतो. आता आपण एका छोट्या कढईत तेल गरम करून शेंगदाणे थोडेसे लालसर होईपर्यंत तळून पोह्यामध्ये घालूया. खोबरे अगदी हलके तांबूस करून घेऊ. यानंतर काजू तळूया. आणि मनुका, डाळ्या टाकून चवीनुसार मीठ, मसाला आणि पिठी साखरेचे मिश्रण घालून चांगले मिक्स करूया.
गरम तेलात मोहरी, तीळ, हिंग, लाल तिखट, हळद आणि उरलेला चिवडा मसाला घालून मिक्स करून पोह्यामध्ये घालूया. फोडणी देताना गॅस नेहमी बंद असावा. गॅस चालू असेल तर फोडणी जळते. हे मिक्स केल्यानंतर पुन्हा कमी गॅसवर चिवडा 10 ते 15 मिनटं परतून घेऊया. आता कढीपत्त्याची फोडणी देऊया. चिवडा गरम असेपर्यंत कढईतच ठेवा. गार झाल्यानंतर डब्यात भरून ठेवा. बघा किती सुंदर कलर आलाय. खमंग भाजके पोहा चिवडा तयार. माझ्या रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा आपली भेट नवीन रेसिपीसोबत. हेल्दी खा आणि खुश रहा.